Should we start?
Yeah, we can start. We are live.
सर्वांना नमस्कार. मी मच्छिंद्र सुतार, वरिष्ठ कार्यक्रम व्यवस्थापक, Rocket Learning. आजच्या या यूट्यूब लाईव्ह ऑनलाईन सत्रामध्ये सहभागी सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका व अंगणवाडी सेविकांचे Rocket Learning व ICDS विभागामार्फत सहर्ष स्वागत करतो. आजच्या या सत्राचा विषय आहे बाळाचे पहिले सुवर्णमय दिवस. या विषयावर आज एकात्मिक बाल विकास सेवा योजना महिला व बाल विकास विभागाचे माननीय आयुक्त साहेब श्री कैलास पगारे सर आपल्याला सूचना व मार्गदर्शन करणार आहेत. तरी आजच्या या यूट्यूब ऑनलाईन सत्रामध्ये श्री कैलास पगारे सर, माननीय आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे Rocket Learning विभागाचे सर्व अधिकारी व पदाधिकारी व अंगणवाडी सेविका यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आजच्या या सत्रामध्ये व सरांना विनंती करतो की आपण दिनांक 10 मे रोजी साजऱ्या करण्यात येणाऱ्या ECC दिवसाची थीम बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस या विषयावर मार्गदर्शन करा. धन्यवाद. Sir, over to you. Mute आहे, म्यूट आहे, म्यूट आहे.
सर्वांना नमस्कार. आज आपण या यूट्यूब लाईव्हमध्ये सगळ्यांचं मी स्वागत करतो. सगळे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका आणि Rocket Learning ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे त्यांचे सगळे अधिकारी. खरं तर आपल्याला माहित आहे की आपण जवळपास वर्षभरापासून ECCE Day म्हणजेच बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस दर महिन्याला साजरा करतो आहोत. आता हा जो बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस साजरा करण्यामागचा उद्देश असा होता की आपल्याला या नुसतं फक्त या दिवसाचं महत्त्व नाही, तर वर्षभर आपण जे कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमामध्ये बाल संगोपनाचं आणि बाल शिक्षणाचं महत्त्व फक्त अंगणवाडी सेविकांनाच नव्हे तर आपले त्यांचे जे पालक आहेत त्या पालकांपर्यंत जावं आणि पालकांनी त्याप्रमाणे आपल्या मुलांचं संगोपन आणि बाल शिक्षण करावं. कारण मुलगा आपल्या अंगणवाडीमध्ये काही तास राहत असला तरी उर्वरित जे तास आहेत ते तो आईवडिलांसोबत राहत असतो, त्यांना त्याच्यामुळे त्यांना हे शिक्षण होणं फार गरजेचं आहे. मला खरं तर आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण जेव्हा ह्या ECCD ला सुरुवात केली, बाल शिक्षण आणि बाल संगोपन दिवस साजरा करण्याला सुरुवात केली, सुरुवातीला आपल्याकडे फक्त 21,000 पालक सहभागी होत होते आणि आपण त्याच्यामध्ये आता प्रगती करत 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 जवळपास 10 लाखापेक्षा जास्त पालक आता या कार्यक्रमात सहभागी होत आहे. मला वाटतं हे सगळं तुमचं श्रेय आहे जे आपण अतिशय तन मन लावून हे कार्यक्रम करत आहात प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये आणि पालक त्याला प्रतिसाद देत आहे. तर यासाठी आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आपल्याला माहिती आहे की आपण ECCD जरी आता साजरा करत असलो तरी मला वाटतं वर्षानुवर्ष जेव्हापासून आपला एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही सुरू झाली तेव्हापासून जवळपास आपण शिक्षणावर, आपण मुलांच्या शिक्षणावर भर दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मागच्या काळात आठवत असेल की आपण आरंभ हा करिक्युलम आपल्याकडे सुरू केला होता, त्याच्यानंतर आकार हा करिक्युलम आपण घेतला, त्याच्यावर बऱ्याच प्रशिक्षणं झाली. अंगणवाडी सेविका, आपले सुपरवायझर्स, आपल्या CDPOs आणि जिल्हा कार्यक्रमामध्ये सगळ्यांनाच आपण या सगळ्या आरंभ आणि आकारचं प्रशिक्षण दिलेलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपण ज्या 6 सेवा आपल्या ICDS मार्फत देतो त्या आपण अतिशय यशस्वीपणे मागची जवळपास 50 वर्ष आपण सगळ्या बालकांना देत आहोत. ज्याच्यामध्ये गरोदर माता आपल्या लाभार्थी आहेत, 0 ते 6 वर्ष वयोगटातले बालकं आपले लाभार्थी आहेत, किशोरवयीन मुले आपल्या लाभार्थी आहेत, गरोदर माता आपल्या लाभार्थी आहेत, स्तनदा माता आपल्या लाभार्थी आहेत. या सगळ्यांना आपण या सेवा 6 प्रकारच्या सेवा देतो. त्याच्यामध्ये 3 सेवा ह्या आरोग्य विभागाच्या आहेत, 2 सेवा ह्या आपल्या पोषणाच्या संदर्भातल्या आहेत, पूरक पोषणाच्या संदर्भातल्या, आणि एक जी सेवा आहे ती आपल्या शिक्षणाच्या संदर्भातली आहे, पूर्व प्राथमिक शिक्षण ज्याला आपण म्हणतो. अशा 6 प्रकारच्या सेवा आपण अतिशय यशस्वीपणे मागची 50 वर्षे देतो आलो आहोत आणि एक चांगलं काम या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये झालेलं आहे. आणि आपल्याला माहित आहे की हा जो आपला विभाग आहे याची निर्मिती ही कुपोषण थांबवण्यासाठी झाली होती. हा अतिशय जगामधला एक अतिशय मोठा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये कुपोषणासाठी आपली सगळी यंत्रणा काम करते आहे. म्हणजे सुरुवात जर बघितली आपण तर सुरुवातीला फक्त महाराष्ट्रामध्ये 2 प्रकल्प होते आणि आज आपण 453 प्रकल्पामधून हे काम करतो. 1,10,000 अंगणवाडी आपल्या याच्यामध्ये काम करत आहेत आणि जवळपास 62 लाख आपले लाभार्थी आहेत. या सगळ्या लाभार्थ्यांना आपण या 6 सेवा पुरवत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की 2020 साली जेव्हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली, त्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर त्याच्यामध्ये फाउंडेशनल स्टेज याला खूप महत्त्व दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये त्या फाउंडेशनल स्टेजमधले जर आपण पाहिलं की 5-3-3-4 असा जो पॅटर्न त्यांनी सांगितलेला आहे, त्याच्यामधला जो पहिला कालावधी आहे, पहिल्या म्हणजे 3 ते 4 वर्षे, 4 ते 5 वर्षे आणि 5 ते 6 वर्षे, अशा 3 वर्षाचं जे फाउंडेशन आहे ते आपल्या अंगणवाड्यामध्ये तयार होणार आहे आणि खऱ्या अर्थाने तिथं मुलांचं भविष्य घडणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा मूल 3 वर्षाचं होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा ते आपण एखाद्या प्रायव्हेट नर्सरीमध्ये पालक आपल्या मुलांना टाकायची जेव्हा काळजी सुरू होते तेव्हा अतिशय खूप जास्त काळजी आपण त्या काळात घेत असतो की कुठली चांगली बालवाडी आहे किंवा कुठली चांगली नर्सरी आहे, कुठले चांगला प्ले ग्रुप आहे, जिथं कुठं चांगले शिक्षिका आहेत शिकवते, अशा ठिकाणी काळजी घेतो. परंतु आपल्याला मला सांगावंसं वाटतं की आज उद्या जी आपण थीम ठेवलेली आहे बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस, तर हा जे 1000 दिवस आहेत ज्याच्यामध्ये आपण गरोदरपणातले 9 महिने आणि पुढचे 2 वर्षे असे 1000 दिवस आपण त्याच्यामध्ये मोजतो. त्या 1000 दिवसात जर आपण बघितलं तर हे 1000 दिवस हे खऱ्या अर्थानं बाळाच्या पूर्ण आयुष्याचं घडवण्याचा जो पाया आहे हे ते 1000 दिवस आहेत. आणि म्हणून मला वाटते आपण उद्याची जी थीम ठेवलेली आहे आपल्या बाल संगोपन आणि बाल शिक्षणाच्या कार्यक्रमाची किंवा त्या दिवसाची, ज्याला आपण ECCE Day म्हणून साजरा करतो, ती थीम हे आहे की बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस. ही थीम ठेवण्याचं कारण हे आहे की आपण जर बाळाला 3 ते 6 वर्षामध्ये जे काही शिक्षण देणार आहोत, जसं मी अगोदर सांगितलं की आपण आरंभ अभ्यासक्रम अगोदर शिकलो, त्याच्यानंतर त्या आकार हा अभ्यासक्रम आपण शिकलो, त्याच्यामध्ये बरेच प्रशिक्षण झाले, त्याच्यामध्ये बरंचसं टूल तयार झाले गेले की ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या बालकांना शिकवत होतो. हे सगळं करण्यासाठीचा जर काय पाया असेल तर तो हे पहिले 1000 दिवस आहे. आणि म्हणून आपण ही थीम ठेवलेली आहे की जर आपण हे पहिल्या 1000 दिवसामध्ये जर चांगली काळजी घेतली तर पुढे आपल्याला कदाचित कमी काळजी घ्यावी लागेल आणि ते मूल निरोगी असेल, ते मूल शिक्षणात चांगलं असेल, ते मूल बुद्धिमान असेल. आणि हे जर आपल्याला प्रत्येक पालकाचं हे ॲस्पिरेशन असतं की माझं मूल सुदृढ असलं पाहिजे, माझं मूल उंच असलं पाहिजे, माझं मूल धष्टपुष्ट असलं पाहिजे, माझं मूल पूर्ण आयुष्यभर निरोगी राहिलं पाहिजे. आणि हे जर आपल्या पालकाला साध्य करायचं असेल तर त्या पालकाने, त्या आईने, त्या वडिलाने, त्या कुटुंबाने ही जबाबदारी घेतली पाहिजे की बाळाचे जे पहिले 1000 दिवस आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्या 1000 दिवसामध्ये त्या बाळाच्या आईसोबत आणि मुलांसोबत काय आपण त्याला आहार दिला पाहिजे, कसं आपण त्यासोबत वागलं पाहिजे, कसं आनंदी वातावरण घरात ठेवलं पाहिजे त्या आईच्या भोवती, या संदर्भातली आपण एक पुस्तिका पण तयार केलेली आहे जी आपण सगळ्या अंगणवाडी सेविकांना पाठवणार आहोत. ऑलरेडी आपण जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांना ऑलरेडी ती पुस्तिका पाठवलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण अतिशय सोप्या भाषेमध्ये सगळे टप्पे ज्या ज्या वेळेसपासून माता आपल्याकडे गरोदरपणाचं रजिस्ट्रेशन करते तिथपासून ते 2 वर्ष होईपर्यंत या सगळ्या काळामध्ये काय काय काळजी आईवडिलांना घेतली पाहिजे, काय काय काळजी त्या कुटुंबाने घेतली पाहिजे, काय काय काळजी घरातल्या सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि जे ज्ञान आपल्याला मिळणार आहे या पुस्तिकेमधून मला वाटतं ते सगळंच्या सगळं ज्ञान आपण त्या मातेंपर्यंत पोहोचवलं पाहिजे. कारण आपण बघितलं तर आपल्याकडे जर रजिस्टर्ड माताची संख्या जर बघितली तर जवळपास 5 लाख ह्या गरोदर माता आहेत आणि जवळपास तेवढ्याच 5 लाख ह्या स्तनदा माता आहेत. तर या गरोदर माता, स्तनदा माता वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्या अंगणवाडी सेविका केंद्राला भेट देत असतात किंवा तुम्ही त्यांच्या घरी जर भेटी देत असता, तर या मला वाटतं जेव्हा केव्हा आपण तिथं भेटी देता किंवा त्या तुमच्या केंद्रामध्ये येतात किंवा आपले CBEचे कार्यक्रम आपण घेतो केंद्रामध्ये, या कुठल्याही माध्यमातून जेव्हा केव्हा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो त्यावेळेस मला वाटते आपण त्यांना ह्या पहिल्या 1000 दिवसाचं जे महत्त्व आहे, बाळाच्या पहिल्या 1000 दिवसाचं महत्त्व त्यांना सांगितलं पाहिजे. कारण या काळामध्ये जर आपण काळजी घेतली तरच ते बाळ आपल्याला सुदृढ आणि सक्षम आणि बुद्धिमान करायला मदत होणार आहे. कारण हा जो कालावधी आहे 1000 दिवसाचा, हा इरिव्हर्सिबल आहे, तो परत त्याच्या जीवनामध्ये येणार नाही. आणि एकदा जर इथं आपण ही संधी घालवली तर मला वाटतंय ती संधी आपल्याला परत मिळत नाही. आणि म्हणून हे 1000 दिवस खूप महत्वाचे आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण गेली अनेक वर्षाच्या या विभागात काम करत असल्यामुळे आपला अनुभव पण खूप दांडगा आहे या विषयामधला. आपल्याला माहित आहे की हे 1000 दिवसामध्ये जी काळजी आपली ती घेणं गरजेचं आहे, ही जर काळजी त्या काळात घेतली गेली नाही तर पुढच्या काळात पुन्हा ती संधी आपल्याला मिळत नाही. आणि या काळामध्ये त्या मुलाचा शारीरिक विकास जो आहे तो जवळपास 50% होत असतो आणि बौद्धिक विकास हा जवळपास 75% होत असतो. आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर त्याचा शारीरिक आणि बौद्धिक विकास जर याच काळात होत असेल तर मग त्याला मला वाटतं आपल्याला हे महत्त्व कळालंच पाहिजे. आणि हे आपलं महत्त्व नुसतं आपल्याला कळून उपयोग नाही, तर हे त्या प्रत्येक मातेपर्यंत गेलं पाहिजे. तिला हे कळलं पाहिजे की माझं मूल जर मला हुशार करायचं असेल, माझं मूल मला जर चांगला नागरिक करायचं असेल, माझं मूल जर मला एक सक्षम, सुदृढ, धष्टपुष्ट असावं असं वाटत असेल तर मी या 1000 दिवसामध्ये कोणती कोणती काळजी घ्यायली पाहिजे, ती काळजी काय आहे तर ते आपण या पुस्तिकेत दिलेलं आहे. आणि मला वाटतंय तुम्ही जेव्हा उद्या हा बाल संगोपन आणि बाल शिक्षणाचा म्हणजेच ECCD कार्यक्रम साजरा करत आहात, त्याच्यामध्ये हेच टप्पे आपण त्यांना सांगितले पाहिजे की जेव्हा आई गरोदरपणाची नोंद आमच्याकडे करते अंगणवाडीमध्ये, तेव्हा तिने सर्वप्रथम काय केलं पाहिजे तर तिचं हिमोग्लोबिन चेक केलं पाहिजे. का? कारण जर ते हिमोग्लोबिन 8 पेक्षा कमी जर असेल तर त्या या जनरेशनचं जे कुपोषण आहे ते पुढच्या जनरेशनमध्ये ट्रान्सफर होणार आहे. मला वाटतं असं कोणत्याच पालकाला वाटणार नाही की माझ्या पिढीचं जे कुपोषण आहे ते पुढच्या पिढीमध्ये आपण घेऊन जावं. आणि म्हणून तिने ती इमिडिएटली हिमोग्लोबिनची चाचणी केली पाहिजे. त्याच्यानंतर आरोग्य विभागाच्या सल्ल्यानं त्या IFAच्या टॅबलेट, कॅल्शियमच्या टॅबलेट कशा घ्यायच्या ते त्यांच्याकडून माहिती करून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर तिचे जे ANC checkups आहेत ते केलं पाहिजे. त्याच्यानंतर तिला जे त्या काळातील धनुर्वाताचं इंजेक्शन आहे ते घेतलं पाहिजे. आणि ही काळजी मग पुढचे 9 महिने जे डॉक्टर आणि आमच्या अंगणवाडी ताई आणि आशा वर्कर सांगतील त्याच्या सल्ल्यानं पुढचे 9 महिन्यापर्यंत ही काळजी घेत आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, आपलं मानसिक आरोग्य व्यवस्थित ठेवलं पाहिजे. असं करत करत हे 9 महिने आणि 9 महिन्यामधले 4 ANC checkup plus त्या काळातलं लसीकरण आणि योग्य आहार हे करत करत जेव्हा 9 महिने पूर्ण होतात आणि जेव्हा डिलिव्हरी होते त्या डिलिव्हरी झाल्यानंतर अतिशय महत्त्वाची सूचना आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला हे माहीत असलं पाहिजे की ती डिलिव्हरी झाल्याबरोबर पहिल्या 1 तासाच्या आत आईचं जे पहिलं दूध आहे ते बाळाला दिलंच पाहिजे. ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हेच जे दूध आहे ते त्या बाळाला पुढच्या अनेक रोगापासून वाचवणार आहे. ही त्याची पहिली लस आहे. मला आपल्याला सांगायला आवडेल की त्याच्या ह्या जर लस दिली तर त्या मुलाला बालपणामध्ये जे निमोनियाचा धोका असतो, डायरियाचा धोका असतो, त्या धोक्यापासून हे पहिल्या तासामधलं जे दूध आहे आईचं ते त्याला वाचवण्यास मदत करतं. आणि मला वाटतं ही जर आपण त्यांना माहिती योग्य प्रकारे सांगितली तर त्यांना ते नक्की ते लक्षात ठेवतील आणि ती काळजी घेतील. त्याच्यानंतर ह्या दिवसानंतर मग त्याच्या जे काही लसी आहेत परत आरोग्य विभागाच्या सल्ल्याने त्या लसीकरणाचं काम करायचं आहे. आणि पहिले जे 6 महिने आहेत त्या पहिल्या 6 महिन्यामध्ये फक्त आणि फक्त आईचं दूधच त्या बाळाला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठलंही काहीही द्यायचं नाही, पाणी पण द्यायचं नाही किंवा कुठलं बाहेरचं पॅकेटमध्ये जे काही मिळतात दुधाचे पावडर वगैरे तसे पण काही द्यायचं नाही. फक्त आईचं दूध आणि फक्त आईचं दूधच त्याला 6 महिने दिलं. आणि ही जर आपण काळजी घेतली तर त्या मुलाचं पुढचे जे आरोग्य आहे त्याला अनेक रोगांपासून संरक्षण पुढच्या काळामध्ये त्याला मिळणार आहे. ते मूल लठ्ठ होणार नाही, त्या मुलाला योग्य पोषण या आईच्या दुधाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच्यानंतरच्या काळ जर आपण गेलो तर म्हणजे पहिले मी सांगितलं की एका तासामधलं दूध त्याला दिलं पाहिजे, पुढच्या 6 महिन्यामध्ये फक्त आईचं दूध दिलं पाहिजे आणि 6 महिने पूर्ण झाल्याबरोबर इमिडिएटली आपल्याला त्याला पूरक पोषण आहार, वरचा आहार त्याला सुरू करायचा आहे आणि त्याच्यासोबतच आईचं दूध पण द्यायचं आहे. कारण या 6 महिन्याच्या काळामध्ये त्या मुलाची जी वाढ झालेली असते त्याच्यामुळं त्याची भूक त्या आईच्या दुधापासून पूर्ण होत नाही आणि म्हणून त्याला पूरक पोषणाच्या फार गरज असते. ती आहार आपण त्याला द्यायला सुरुवात करायची आहे आणि त्याच्यासोबतच आईचं दूध कंटिन्यू करायचं आहे. आणि असं आपण पुढचे 2 वर्ष म्हणजे बाळाचा दुसऱ्या वाढदिवसापर्यंत आईचं दूध आणि हे आपलं पूरक पोषण आहार हा त्याला सोबत द्यायचा आहे, त्याच्यासोबतच लसीकरणाचं काम करायचं आहे. मला वाटतं हे जर 3 टप्पे आपण जर पाळले तर अतिशय म्हणजे 1000 दिवस पूर्ण होतात आणि या 1000 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला त्या मुलाची जी योग्य काळजी जर आपण घेतली तर मला वाटतं ते नक्की मूल म्हणजे आईचं दूध घेतल्यामुळे, त्याच्या लसीकरण पूर्ण झाल्यामुळे, त्याला पूरक पोषण आहार वेळेत दिल्यामुळे आणि आईच्या सुद्धा आहारासोबत दिल्यामुळे त्याला ते सदृढ आणि सक्षम राहणार आहे आणि त्याच्या पुढच्या भविष्यामध्ये त्याला खूप चांगलं निरोगी आयुष्य त्याला लाभणार आहे, त्याचं बुद्धिमत्ता चांगली होणार आहे. म्हणून मला असं वाटतं की हे 1000 दिवस जे म्हणतो आहोत आपण ते सुवर्णमय आहेत एवढ्यासाठी की ते परत येणार नाहीत आणि या काळात जर काळजी घेतली तर ती त्याच्या पूर्ण आयुष्यासाठी कामी येणार आहे. आणि मी जसं अगोदर सांगितलं की आपण जेव्हा 3 वर्षाचं बाळ होतं.
त्यावेळेस आपण खूप काळजी घेतो की त्याला चांगल्या शाळेत मला टाकायचं, चांगल्या अंगणवाडीमध्ये टाकायचं, चांगल्या नर्सरीमध्ये टाकायचं. तर ते करत असताना त्याचा जो पाया आहे ते 1000 दिवस आहे, हे मी अगोदर पण सांगितलं. तर ह्या 1000 दिवसाची काळजी आपल्याला त्यासाठी घ्यायची आहे आणि म्हणून एवढ्यासाठीच आपण ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही ही माहिती आपल्या सगळ्या ज्या रजिस्टर्ड गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, त्यांचे पालक आहेत, त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जेव्हा आपण आता उद्या हा ECCEचा कार्यक्रम साजरा करणार आहोत त्याच्यामध्ये याच्यावर खूप फोकस करा. आणि मला असं वाटतं की हा काय फक्त एका दिवसाचा कार्यक्रम नाही, कारण आपल्याकडे माहित आहे की आपण महिला नेहमी रजिस्टर होत राहतात, गरोदर महिला रजिस्टर होत राहतात. तर जेव्हा ह्या गरोदर महिला रजिस्टर होतात तेव्हापासून त्याची काळजी आपण घ्यायला सांगितली पाहिजे. प्रत्येक कुटुंबात जर ही माहिती असेल तर मला वाटतं ते प्रत्येक कुटुंबामध्ये त्यांचे कोणी नातेवाईक असतील, त्यांचे कोणी मित्र असतील, त्यांना सुद्धा ही माहिती पोहोचवतील. आणि ही जर माहिती एकदा आपण चांगल्या प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर मला वाटतं आपण जे नंतर कुपोषणामध्ये काम करायला लागतं आपल्याला, किंवा बऱ्याच मुलांचं त्या शिक्षणामध्ये लक्ष लागत नाही, अशी जी परिस्थिती आपण बघतो तर ती परिस्थिती मला असं वाटतं की कुठे ना कुठे त्या 1000 दिवसामध्ये काळजी न घेतल्यामुळे होते. आणि म्हणून जसं मी अगोदर पण सांगितलं की हा जो कालावधी आहे 1000 दिवसाचा, त्याच्यामध्ये जवळपास 50% त्याचा शारीरिक विकास होत असतो आणि त्याच्यासोबतच 75% त्याचा बौद्धिक विकास होत असतो. आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टी जर एवढ्या मोठ्या झपाट्यानं जर त्या काळात होत असेल तर या काळाचं महत्त्व मला वाटतं तुम्हाला नक्कीच आहे. तुम्ही अगोदर पण या अभ्यास याच्यामध्ये आपण काम करतो आहोत ICDS मध्ये. आपल्याला माहित आहे की NFCDच्या मार्फत सुद्धा आपण मागच्या काळात पोषण भी पढाई बीचं प्रशिक्षण सगळ्यांना दिलेलं आहे. जवळपास आतापर्यंत 37,000 आपल्या अंगणवाडी ताईंना आपण हे प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि पोषण भी पढाई बीचं कारणच हे आहे की आपल्याला बाल संगोपन आणि बाल शिक्षण ह्या दोन गोष्टीवर काम आपण करतो आहोत, म्हणून पोषण भी पढाई बीचं प्रशिक्षण आपल्याला दिलं जातं. आणि त्या पोषण भी मध्ये जो हा पहिला घटक आहे तो हा मला असं वाटतं की ह्या गरोदरपणापासून त्या आईची काळजी घेण्यापासून पहिल्या ज्या 2 वर्ष आहेत त्या मुलाची काळजी घेणं आणि मग पुढच्या काळामध्ये ती काळजी कंटिन्यू करणं या पोषणामध्ये, आणि मग जेव्हा ते 3 ते 6 या वयोगटात जातं त्या वयोगटामध्ये मग शिक्षणाच्या संदर्भातली आपल्याला काळजी घ्यायची. परंतु ही शिक्षणाच्या संदर्भातली काळजी घेत असताना जर आपण त्याचा पाया जो आहे या 2 वर्षामधला, ज्या 1000 दिवसामधला, तो जर भक्कम केला नाही तर मग मात्र त्याला त्या पुढच्या काळामध्ये कदाचित अडचणी येऊ शकतात. तर मला असं वाटतं की आपल्या हातामध्ये या मुलाच्या भविष्य घडवण्याची ही जबाबदारी आपल्याला शासनाने दिलेली आहे. ही शासनाची जबाबदारी मला वाटतं आपण नुसती फक्त शासकीय नोकरी म्हणून न करता ती आपण आपली एक सामाजिक जबाबदारी सुद्धा आहे. मला वाटतं असं समजून जर आपण केलं तर खरोखरच आपण आपलं एक चांगलं आपल्या कुटुंबाचं, त्या ज्या जी बाई महिला आपल्याकडे रजिस्टर्ड आहे तिच्या कुटुंबाचं पर्यायानं समाजाचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचं आणि पर्यायानं देशाचं भविष्य घडवण्याचं काम आपल्या हातून घडणार आहे. मला वाटतं या कामामध्ये जो आपला हातभार आपल्या नोकरीच्या निमित्तानं लागतोय तो खूप महत्त्वाचा आहे आणि ही जबाबदारी जी आपल्याला मिळालेली आहे ती आपण अशी जशी आपण आतापर्यंत करत आलो आहोत तशीच आपण ती यशस्वीपणे पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि हे जे काय 10 लाख मी महिला सांगितली की गरोदर महिला आपल्याकडं जवळपास 5 लाख आहेत आणि स्तनदा माता 5 लाख आहेत, अशा 10 लाख महिलांच्या बाबतीमध्ये आपण ही काळजी घेत असतो. परंतु ही फक्त काळजी आपल्या अंगणवाडी मध्ये येणाऱ्या बालकांसाठीच महत्वाची नाही, कारण आपल्याला माहित आहे की जेव्हा आपण कुपोषणाचा विचार करतो तेव्हा कुपोषित बालकं तर आहेत, पण दुसऱ्या साईडला आपल्याकडे वजन वाढलेले बालकं आहेत, ज्याला ओबेस बालकं आपण म्हणतो, लठ्ठ बालकं आपण म्हणतो, ती सुद्धा आहे. तर याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर जवळपास दरवर्षी 20 लाख जन्म होतात आणि त्यापैकी फक्त 5 लाख आपल्याकडे रजिस्टर्ड आहेत, ज्याच्यामध्ये मी गरोदर माता 5 लाख म्हणतोय आणि स्तनदा माता 5 लाख आहे. जर राहिलेले जे लोक आहेत जे आपल्या अंगणवाडीचे कदाचित लाभार्थी नसतील, परंतु त्यांच्यापर्यंत सुद्धा हे ज्ञान पोहोचणं गरजेचं आहे, कारण ते सुद्धा महाराष्ट्राचे घटक आहेत आणि त्याचा सुद्धा परिणाम आपल्या या सगळ्या गोष्टीवर होणार आहे. म्हणून मला असं वाटतं की ही जी 1000 दिवसाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, जी मी पुस्तिका आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहे, त्या पुस्तिकेमधले जे माहिती आम्ही अतिशय सोप्या शब्दामध्ये प्रत्येक टप्प्याला काय काय काळजी पॅरेंटनी घ्यायची आहे, आईवडिलांनी घ्यायची आहे, कुटुंबाने घ्यायची आहे, ते सगळे मुद्दे, काय आहार असला पाहिजे, कुठल्या काळात काय आहार घेतला पाहिजे, सगळे अतिशय सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. मला वाटतं हे ज्ञान तो तुमच्यापर्यंत न ठेवता हे ज्ञान आपण सगळ्या समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. ज्या ज्या भागात आपली अंगणवाडी सेंटर आहे त्या भागातल्या सगळ्या महिलांपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे. त्या गरोदर नसतील तरी चालेल, कारण कुटुंबामध्ये कधी ना कधी कोणी ना कोणी गरोदर असणार आहे, कोणी स्तनदा माता असणार आहे, कोणाची मैत्रीण असणार आहे, कोणाची बहीण असणार आहे, कोणाची भाची असणार आहे. ही माहिती आपल्याला त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे आणि ही माहिती पोहोचवण्यासाठीच आपला तो उद्याचा जो कार्यक्रम आहे ECCD तो आपण करणार आहोत आणि ज्याच्यामध्ये आपलं थीम आहे बाळाचे पहिले सुवर्णमयी 1000 दिवस. मला वाटतंय या विषयावरची मला जी माहिती होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तुम्हाला पण या विषयावर बरीच माहिती असणार आहे. बऱ्याच आपल्या अंगणवाडी सेविका सुद्धा माता आहेत, त्यांना ही माहिती नक्की आहे. परंतु त्याचं जे सिरियसनेस आहे की या काळाचं जे महत्व आहे, हे काळातलं महत्व हे त्या बाळाच्या पूर्ण आयुष्यावर कसा परिणाम करणार आहे, त्याचं आयुष्य निरोगी राहण्यावर कसा परिणाम करणार आहे, याची जर जाणीव आपण त्या कुटुंबाला करून दिली तर मला वाटतं ते नक्कीच आपल्या बाळाची काळजी नक्की घेतील. आणि जर आपण ही काळजी ही माहिती जर आपण सगळ्या कुटुंबापर्यंत, सगळ्या मातांपर्यंत, सगळ्या महिलांपर्यंत आणि त्या एकूणच त्या आपल्या अंगणवाडी क्षेत्रातील सगळ्या नागरिकांपर्यंत जर पोहोचू शकलो तर मला वाटतं खऱ्या अर्थानं आपला जो ECCD उद्याचा जो आहे आणि ज्याचं थीम आहे की बाळाचे पहिले सुवर्णमयी 1000 दिवस हे यशस्वी होईल. मला वाटतं याच्यापेक्षा जास्त मला काही सांगायचं नाही. आपण सगळ्या समजदार आहात. आपण हा उद्याचा जो ECCD कार्यक्रम आहे ज्याचं थीम आपण बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस ठेवलेला आहे, हे आपण या सगळ्या प्रकारच्या कार्यक्रम करून टप्प्याटप्प्यानं तो यशस्वी करावा. ही सगळी माहिती आपण सगळ्या पालकापर्यंत, महिलांपर्यंत, घरातल्या सगळ्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींपर्यंत पोहोचवावी आणि आपला उद्याचा जो ECCE Day आहे तो यशस्वी करावा. आणि तो यशस्वी करण्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण खूप मोठ्या प्रमाणात जॉईन झाला त्याच्याबद्दल आपल्या सगळ्याचे आभार व्यक्त करतो, आपलं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you sir. Actually सरांनी खूप महत्वाची मौलिक अशी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि जी थीम आहे की बाळाचे सुवर्णमयी 1000 दिवस, जे या ह्याच्यामध्ये सगळं रहस्य लपलेलं आहे आणि याच्यावरती आपण कसं काम करणार आहोत, तर या संदर्भातली जणू काही चतुसूत्रीच आपल्याला सांगितलेली आहे. तर आपण थोडक्यात आता या थीमवरती वळूया की काय थीम आहे आपण पाठवलेली सगळ्यांना मेसेजद्वारे ही थीम आपण म्हणजे मिळालेली आहे सगळ्यांना आणि ते एकदा बघून घेऊयात. आणि त्याचा जो फॉर्म भरायचा आहे ते जी लिंक आपण तुम्हाला सर्वांना पाठवलेली आहे तर ती एकदा तुम्हाला मी शेअर करतो. येस, तर मला वाटते स्क्रीन दिसते सर्वांना. तर सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या या ऑनलाईन सत्रामध्ये सहर्ष स्वागत. आणि याच्यानंतर आपण बघूया की मागच्या महिन्यात आपण जो ECCE Day साजरा केला तर त्याच्यामध्ये आपण आपली जी थीम होती तो मेंदूचा विकास या विषयावरती आपण थीम दिली होती आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. यावेळची जी थीम आहे ती थीम आहे की बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस. तर या विषयावरती जी थीम आपण बनवलेली आहे त्याच्यामध्ये काही टप्पे केलेले आहेत की जसे आपण इथं पाहू शकता की बाळाच्या जीवनातील पहिले 1000 दिवस हा त्याचा भविष्याचा पाया आहे. तर का आहे या विषयावरती तुम्ही एक 15 मिनिटं पालकांना सांगायला हवं की ज्याच्यामध्ये सेन्सिटायझेशन म्हणतो किंवा अवेअरनेस म्हणतो किंवा एक जाणीव जागृती म्हणतो की का ते महत्व म्हणजे एवढं त्या 1000 दिवसांचं का महत्व आहे. दुसरा एक 15 मिनिटाचा टप्पा आहे त्याच्यामध्ये आपण काही ऍक्टिव्हिटी दिलेली आहेत, त्या ऍक्टिव्हिटी त्या थीममध्ये मेन्शन केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला पालकांसोबत कोणत्या विषयावरती मार्गदर्शन करायचं, त्याच्यामध्ये आता जसं सरांनी सांगितलं की गरोदर स्त्रियांचे आरोग्य, पोषण, लसीकरण वगैरे ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर त्यांचे आहार, अन्न गट कोणते आहेत आणि ते अन्न गट आणि अन्न घटक हे त्या गर्भावरती मुलांच्या विकासावरती काय काय परिणाम करतात किंवा काय महत्व आहे या विषयावर पालकांना मार्गदर्शन करायचं आहे. तर ही थीम आहे ही आपल्याला आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कसं ह्या ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत आणि पूर्ण त्याची प्रस्तावना आणि काय काय कार्यक्रम त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत तुम्हाला, तर त्याचा याच्यामध्ये पूर्ण उल्लेख केलेला आहे. बाळाचे 1000 दिवस बालकांचे भविष्य घडवू शकतात का, तर का त्याचे हे जे प्रश्न येणार आहेत पालकांच्याकडून, तर त्याची उत्तरही आता तुम्ही त्याच्यामध्ये देणार आहात की शारीरिक मानसिक विकास अतिशय वेगाने होत असतो या कालावधीमध्ये आणि त्या पहिल्या 1000 दिवसामध्ये बाळाला वात्सल्य, संरक्षण, पोषण, पोषक आहार, चांगले वातावरण हे उपलब्ध करून देणे गरजेचं आहे. आणि हे उपलब्ध कसं करून देता येईल पालकांच्या माध्यमातून या विषयावरती आपण मार्गदर्शन करावं पालकांना. त्यानंतर आपण जो कार्यक्रम घेतलेला आहे त्या कार्यक्रमाची नोंद तुम्हाला जी लिंक दिलेली आहे त्या लिंकमध्ये करायची की किती माता पालक आले होते, किती पिता पालक आले होते या कार्यक्रमाला. ठीक आहे. काही फोटोज तुम्ही तुमच्या टीपी ग्रुपवरती शेअर करू शकता, तुमच्या ऍक्टिव्हिटीचे फोटो वगैरे. त्याचबरोबर आपण एक डेटाबेस बनवतोय की आता नवीन अकॅडमिक इयर चालू होते, तर त्याच्यामध्ये जी नवीन दाखल होणारी मुलं आहेत तर त्या मुलांचा एक डेटाबेस बनवतोय की हा मागच्या महिन्यातही आपण तुम्हाला ही माहिती सांगितली होती की एक रजिस्टर असेल व्हेरी गुड, नसेल तर अशा पद्धतीनं बनवायचं आहे की त्याच्यामध्ये तुमच्या अंगणवाडीचा कोड लिहायचा आहे, 11 अंकी जो कोड असतो, त्याच्यानंतर मुलाचे अनुक्रमांक, मुलाचे नाव, व्हॉट्सअप नंबर, मुलाचं लिंग आणि जन्मतारीख, अशा पद्धतीचं ते एक रेकॉर्ड बनवायचं आहे. त्याचा फोटो काढून तुम्ही त्या लिंकमध्ये अपलोड करायचा आहे. आणि हा फॉर्म आहे, ज्या फॉर्मवरती तुम्ही जी लिंक दिलेली आहे तुम्हाला व्हॉट्सअप मेसेजमध्ये, तर त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर असा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यामध्ये सुरुवातीला तुमचे पूर्ण नाव भरायचं आहे, 10 अंकी तुमचा व्हॉट्सअप नंबर लिहायचा आहे, 11 अंकी तुमचा UDISE code लिहायचाच आहे आणि त्या त्याच ठिकाणी स्टार आहे, ते स्टार आपण म्हणजे ती माहिती भरणे गरजेचीच आहे, ती नाही भरली तर फॉर्म पुढे जात नाही. मग किती वडिलांनी ECC डेला हजेरी लावली, किती मातांनी ECC डेला हजेरी लावली, ठीक आहे. आणि तुमच्या 3 ते 6 वर्षाच्या मुलाचा रजिस्टरचा फोटो, ठीक आहे, जसं मगाशी मी तुम्हाला ती दाखवली तो फॉर्म, ते टेबल, तर त्या फॉर्ममध्ये तो फोटो काढून तुम्हाला त्याच्यामध्ये अपलोड करायचा आहे त्या लिंकमध्ये. आणि त्याच्यानंतर खाली सबमिट म्हणून एक बटन येतं, त्या सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यात दाखवलेलं आहे thank you for participating असा एक तिथं डायलॉग बॉक्स दिसेल, तो दिसला म्हणजे तुमचा फॉर्म सबमिट झाला. तुम्ही ECC दिवस साजरा केलेल्याची नोंद माननीय आयुक्त कार्यालय एकात्मिक बाल विकास सेवा योजना या कार्यालयाला प्राप्त झाली. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हा उद्याचा ECC day दिवस आपण साजरा करावा, उत्स्फूर्तपणे साजरा करावा. तुम्हाला काही अडचणी, तांत्रिक अडचणी किंवा कोणत्याही प्रकारच्या काही अडचणी आल्या तर आमची Rocket Learningची टीम जिल्हा स्तरावरती आपल्याला सहकार्यासाठी कायमस्वरूपी उपलब्ध आहे मदतीला. काय शंका असल्यास तुम्ही त्यांना विचारू शकता. आणि असंच तुमचं सहकार्य लाभत राहू दे. आपण असंच ECCE Day, जसं सरांनी मगाशी म्हटलं होतं की आपण 10 लाख पालक टच केले, तर असंच आपलं जो जाणीव जागृती आहे ECC बद्दल ती होत राहू दे, पालकांचं याच्यामध्ये पार्टिसिपेशन वाढत राहू दे. तर या सगळ्याबद्दल Rocket Learning तर्फे आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागातर्फे सर्वांचे धन्यवाद. Thank you.